आपल्या शरीराचे तापमान हे 37 डिग्री सेल्सिअस किंवा 98.4 डिग्री फॅरनहाइट एवढे असते. या तापमानामध्ये आपल्या शरीरातील सर्व अवयव योग्य प्रमाणात कार्य हे करत असतात. परंतु ज्यावेळेला बाहेर उष्णता वाढत असते त्यावेळेला आपल्या शरीराचे तापमान देखील वाढत असते. परंतु आपल्याला जेव्हा घाम येत असतो त्या घामाद्वारे हे टेम्परेचर मेंटेन ठेवले जाते. आपल्या शरीरात जेवढा पाण्याचा साठा चांगल्या प्रकारे असते, भरपूर असते, तेवढे हे टेम्परेचर योग्य आणि चांगले मेंटेन ठेवले जाते. परंतु जर पाण्याचा अंश शरीरातील कमी झाला आणि अशा वेळी देखील आपण उन्हामध्ये काम करणे, उष्णतेच्या ठिकाणी काम करणे चालूच ठेवले तर आपल्याला उष्माघाताचा त्रास हा होऊ शकतो. उष्माघात होण्याची काय कारणे आहेत आणि उष्माघातामध्ये आपल्या शरीरात इतर कोणते लक्षणं निर्माण होतात, तसेच उष्माघात झाल्यानंतर लगेचच आपण काय उपचार करायला हवे याविषयीचा संपूर्ण व्हिडिओ माझ्या Ayurveda for all by Dr Sheetal Lomte या चॅनलवर आहे. उष्माघात म्हणजे काय, उष्माघात होण्याची कारणे आणि लक्षणे असे या व्हिडिओचे नाव आहे. खाली दिलेले त्रिकोण बटन दाबून तो तुम्ही व्हिडिओ बघू शकाल किंवा कमेंटमध्ये आणि डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक दिलेली आहे, ती देखील तुम्ही बघून घेऊ शकाल. विविध आजारांवर आपल्याला आयुर्वेदिक कन्सल्टेशन हवी असल्यास खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर आपले नाव, वय आणि आजार लिहून पाठवा. आपल्याला कन्सल्टेशनसाठी वेळ नक्कीच दिली जाईल. धन्यवाद.